नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, M P S C tricks या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी अजय कुमार गोसावी. आज आपण महाराष्ट्राचा भूगोल प्रश्नोत्तरे हा टॉपिक बघणार आहोत. या टॉपिकमध्ये काही प्रश्न असतील महाराष्ट्र भूगोलवर, त्या प्रश्नाचा ॲनालिसिस आपण या सेशनमध्ये करणार आहोत. आयोगाला विचारलेल्या प्रश्नाच्या आधारेच या टाईपचेच प्रश्न तुम्हाला या सिरीजमध्ये सुद्धा बघायला मिळतील. ठीक आहे. दुसरं म्हणजे तुम्ही जर माझ्या टेलिग्राम चॅनलला जॉईन केलं नसेल तर नक्की जॉईन करा. M P S C tricks या नावानं आपला टेलिग्राम चॅनल आहे. यूट्यूब चॅनलला अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रांना शेअर करा. तर आज आपण वेळ न दौडता आपलं जे लेक्चर आहे त्याला सुरुवात करूया. तर आपला अँड्रॉइड ॲप डाउनलोड केलं असेल तर ते नक्की करा. गुगल प्ले स्टोअरवर जाऊन M P S C tricks by Ajay Kumar असं सर्च करा. त्या ठिकाणी तुम्हाला अशा पद्धतीनं आपलं ॲप्लिकेशन दिसेल. या ठिकाणी जाऊन तुम्हाला इन्स्टॉल करायचं आहे. ॲप्लिकेशन इन्स्टॉल केलं, पाच हजारपेक्षा जास्त लोकांनी ते ॲप्लिकेशन इन्स्टॉल केलेलं आहे. त्या ठिकाणी वेगवेगळे कोर्सेस आणि इतर घटक आहेत, त्याचा तुम्हाला लाभ घेता येईल. प-, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या ॲप्लिकेशनची लिंक दिलेली आहे, त्यातूनही तुम्ही जाऊन ते डाउनलोड करू शकता. ओके, दोन हजार पंचवीस आणि याच्यावर असणारा रिव्हिजन कोर्स आपल्या ॲपवर आता लॉन्च झालेला आहे. इतिहास, अर्थशास्त्र, राज्यशास्त्र आणि चालू घडामोडी या चार सेक्शनवर जवळपास पन्नास मार्काची तयारी तुम्हाला या कोर्सच्या माध्यमातून होईल. हा कोर्स पूर्णपणे रिव्हिजन ओरिएंटेड आहे. इतिहासा, इतिहास जवळपास साडेतीनशे ते चारशे प्रश्न आहेत, अ, प्रश्नोत्तरा स्वरूपामध्ये डिस्कशन केलेलं आहे. अर्थशास्त्र टॉपिक वाईज डिस्कशन केलेलं आहे प्रश्नोत्तराच्या स्वरूपात. अ, राज्यशास्त्र टॉपिक वाईज प्रश्नोत्तराच्या स्वरूपामध्ये इथं सुद्धा डिस्कशन केले, साडेपाचशेच्या वर प्रश्न आहेत तिथं. आणि चालू घडामोडी मागील एक वर्षामधल्या चालू घडामोडी प्रश्नोत्तराच्या स्वरूपामध्ये डिस्कशन केलेलं आहे. याचा उपयोग तुम्हाला रिव्हिजनसाठी होईल. या कोर्सची फी फक्त एकशे एकोणपन्नास रुपये आहे आणि तुम्ही जर लवकरात लवकर तिथं जॉईन झाला तर तुम्हाला दहा टक्के डिस्काउंट पण त्या ठिकाणी मिळेल. प्रश्नोत्तराच्या स्वरूपामध्ये असणारा हा कोर्स आहे आणि हा कोर्स कसा डाउनलोड करायचा तर, अ, तुम्हाला अगोदर आपला ॲप डाउनलोड करावा लागेल. त्या ॲप डाउनलोड करण्यासाठीची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे किंवा तुम्ही M P S C tricks by Ajay Kumar असं प्ले स्टोअरवर टाकून त्या ठिकाणी ॲप डाउनलोड करू शकता. तो नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, M P S C tricks या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी अजय कुमार गोसावी. आज आपण महाराष्ट्राचा भूगोल प्रश्नोत्तरे हा टॉपिक बघणार आहोत. या टॉपिकमध्ये काही प्रश्न असतील महाराष्ट्र भूगोलवर, त्या प्रश्नाचा ॲनालिसिस आपण या सेशनमध्ये करणार आहोत. आयोगाला विचारलेल्या प्रश्नाच्या आधारेच या टाईपचेच प्रश्न तुम्हाला या सिरीजमध्ये सुद्धा बघायला मिळतील. ठीक आहे. दुसरं म्हणजे तुम्ही जर माझ्या टेलिग्राम चॅनलला जॉईन केलं नसेल तर नक्की जॉईन करा. M P S C tricks या नावानं आपला टेलिग्राम चॅनल आहे. यूट्यूब चॅनलला अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रांना शेअर करा. तर आज आपण वेळ न दौडता आपलं जे लेक्चर आहे त्याला सुरुवात करूया. आपला आजचा पहिला प्रश्न आहे तो म्हणजे सिंपलसा प्रश्न आहे, म्हणजे एम पी एस सीला या या पॉईंटवर बऱ्याच वेळा विचारलं. ठीक आहे, प्रश्न होता खालीलपैकी कृष्णा नदीची कोणती उपनदी नाही ते ओळखा. कृष्णा नदीची कोणती उपनदी नाही ना ते तुम्हाला ओळखायचं आहे. दिले तुम्हाला पंचगंगा दिले, दूधगंगा दिले, वेदगंगा दिले आणि नळगंगा दिले. आता जर तुम्ही ऑप्शन बघितले तर तुम्हाला याच्यातून अँसर जे आहे तर तुम्हाला ते समजेल. पंचगंगा, दूधगंगा, वेदगंगा, नळगंगा म्हणजे गंगा गंगा ऑप्शन सगळीकडे आहे. याचं जे करेक्ट आन्सर आहे ते आहे पर्याय क्रमांक चार आहे, पर्याय क्रमांक चार. कारण नळगंगा ही कृष्णाची उपनदी येते का? नाही. नळगंगा कशाची उपनदी आहे? तापी नदीची उपनदी आहे. पहिला पॉईंट. म्हणजे गंगा गंगा या पॉईंटमध्ये सुद्धा तुम्हाला बऱ्याच वेळा कन्फ्यूज केलं जाईल. म्हणजे तापी नदीच्या जर तुम्ही उपनद्या बघितल्या तर चंद्रभागा आहे, नंद नंद म्हणून नदी येते, वान नदी आहे, नंद वान आहे, नंद आहे, वान आहे, पूर्णा आहे, भुलेश्वरी. भुलेश्वरीवर एकदा प्रश्न होता, प्रश्न देताना कन्फ्यूज केलं होतं. भुलेश्वरी ही सुद्धा तुम्हाला तापी नदीची पाहायला मिळते. दुसरं म्हणजे गंगा नावामध्ये नळगंगा हे आपण आता ऑलरेडी बघितलेलं, किंवा गिरणा घ्या, काटेपूर्णा घ्या, ह्या सगळ्या नद्या आहेत ना, गिरणा, काटेपूर्णा ह्या तुम्हाला तापी नदीच्या उपनद्या पाहायला मिळतील. मग कृष्णा नदीच्या उपनद्या म्हटलं तर पंचगंगा, दूधगंगा, वेदगंगा हे तर असणार आहे डेफिनेटली. नाहीतर कृष्णा, वेरणा, वायना, वेरणा, वेन्ना, वेन्ना नदी पण तुम्हाला कृष्णाची पाहायला मिळते किंवा वारणा पण पाहायला मिळते. आणि दक्षिण तीरावरून येणारी म्हणजे येरळा नदी सुद्धा तुम्हाला कृष्णा नदीची उपनदीमध्ये पाहायला मिळते. घटक लक्षात आलाय का? नळगंगा तापी नदीची उपनदी. पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी भीमा नदीची कोणती उपनदी नाही ते ओळखा. भीमा नदीची कोणती उपनदी नाही? इंद्रायणी, इंद्रावती, घोड आणि सीना असे ऑप्शन दिले. लक्षात आहे का? भीमा नदीची उपनदी नाही ते ओळखायला सांगितले. आता तुम्ही जर यामध्ये बघितलं इंद्रायणी, इंद्रावती म्हणजे दोन्ही नावं सारखी आहेत, म्हणजे ऑप्शन तुमचं उत्तर इथंच असणार आहे, कारण घोड आणि सीना भीमा नदीच्या उपनदी आहेत. आता इंद्रावती ही भीमा नदीची उपनदी आहे का? नाही. इंद्रावती ही कोणत्या नदीची उपनदी येते? गोदावरी नदीची, गोदावरी नदीची उपनदी येते. आता लक्षात आहे का? म्हणजे मांजरा, वर्धा, वैनगंगा, पैनगंगा, प्रवरा, दारणा, प्राणहिता, इंद्रावती, इंद्रावती गोदावरीची उपनदी, तोरणा, कादवा, शिवना म्हणजे ह्या सगळ्या ज्या येतात ना तर तुम्हाला ह्या दुधना असू द्या इंद गोदावरी नदीच्या. आता भीमा नदीचे म्हटलं तर तुम्हाला भामा, इंद्रायणी, इंद्रायणी येते, भामा येते, घोड येते, सीना येते, ह्या सगळ्या, नीरा असल, त्यानंतर मान असल, मुळामुठा असल, हे भीमा भीमा नदीच्या उपनद्या तुम्हाला पाहायला मिळतात. लक्षात आलं? इंद्रावती गोदावरी, भीमा इंद्रायणी. ठीक आहे, पुढच्या प्रश्नाकडे जाऊया.
खालीलपैकी कोणती तापी नदीची उपनदी नाही ते ओळखा. आता बघा सगळं मग गंगाचा पॉईंट झाला, इंद्रायणी इंद्रावतीचा झाला. आता विचारले तुम्हाला तापी नदीची उपनदी आहे ते ओळखा. कोणती नदी तापी नदीची उपनदी आहे? दिलेलं बघा, तोरणा, शिवना, दारणा आणि गिरणा. आता जर तुम्ही यातल्या तोरणा घेतली किंवा शिवना घेतली किंवा दारणा घेतली, या तिन्ही नद्या कशाच्या उपनदी आहेत? गोदावरीच्या. कशाच्या उपनदी आहेत? गोदावरीच्या. ओके, आणि तुम्हाला विचारले तापी नदीची कोणती? करेक्ट आन्सर येतं गिरणा. म्हणजे ना ना नावावरनं शिवना, दारणा, तोरणा, गिरणा यामध्ये कन्फ्यूज व्हायचं नाही, आयोगाने याच्यावर कन्फ्यूज केलंय. लक्षात आहे. तापी नदीची उपनदी विचारलं तर गिरणा, गोदावरीचे विचारलं तर तोरणा, शिवना आणि दारणा हे तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. ठीक आहे, पुढचा प्रश्न आहे तो म्हणजे महाराष्ट्रातील दक्षिण वाहिनी सर्वात मोठी नदी कोणती? तुम्हाला विचारले दक्षिण वाहिनी नदी कोणती सर्वात मोठी? वर्धा, वैनगंगा, पैनगंगा आणि तापी. लक्षात यायला पाहिजे. वर्धा चारशे पंचावन्न किलोमीटर, दक्षिण वाहिनी विचारले ना म्हणजे चारशे पंचावन्न किलोमीटर असणारी वर्धा दक्षिण वाहिनी. ओके, इथं पैनगंगा म्हणू नका किंवा वैनगंगा, दक्षिण वाहिनी म्हटले ना, त्यामुळे वर्धा मोठी नदी आहे. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती वर्धा नदीची उपनदी आहे? वर्धा नदीची उपनदी कोणती आहे? तुम्हाला ऑप्शन दिलेत निरगुडा, मन्याड, सिंदफिना आणि गिरिजा असे नावं दिलेली आहेत. आणि तुम्हाला विचारलंय काय की वर्धा नदीची उपनदी कोणती आहे ते ओळखा. आता वर्धा नदीला जर उजव्या तीरावरनं विचार केला तर वेमला, निरगुडा, विदर्भा, रामगंगा या पाहायला मिळतात. म्हणजे निरगुडा डोळे झाकून तुम्ही काय उत्तर देऊ शकता, निरगुडा वर्धा नदीची उपनदी आहे. म्हणजे डाव्या तीरावरनं जर बघितलं बोर, नंद, इरई, वेन्ना. ओके, बोर बोर नदी आहे. ओके, ही सुद्धा वर्धा नदीची उपनदीच येते, बोर असेल. किंवा परीक्षेला एकदा विचारलं होतं नंद इराई ह्या नद्याबद्दल, इरई या नदीबद्दल विचारलं होतं कोणत्या नद्याच्या उपनदी आहेत. हे वर्धा नदीच्या उपनदी आहेत, म्हणजे ज्या ज्या नद्या डाव्या तीरावरनं मिळणाऱ्या उपनद्या, डाव्या तीरावरनं. आणि वर्धा नदीला उजव्या तीरावरनं म्हटलं तर वेमला, वेमला हे लक्षात घ्या. निरगुडा याच्यावर परीक्षेला प्रश्न आला या निरगुडा. त्यानंतर विदर्भा म्हणून येते, विदर्भा किंवा गंगामधली रामगंगा, रामगंगा ह्या सगळ्या काय आहेत उजव्या तीरावरनं वर्धा नदीला असणाऱ्या उपनदी आहेत. म्हणजे तुमचं उत्तर असणार आहे निरगुडा. ओके, मन्याड, सिंदफणा, गिरिजा या ठिकाणी येणार आहे का? नाही. ठीक आहे, पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती तापी नदीची उपनदी नाही? तापीची उपनदी कोणती नाही ते ओळखा. आता मगाशीच मी म्हटलं दुधना ही काय होती, गोदावरीची उपनदी आहे. याचा अर्थ उत्तर काय असणार आहे, दुधना ही गोदावरीचे, गोदावरीची. तापीच्या पूर्णा, पांझरा, गिरणा ह्या तापीच्या उपनदी आहेत ना. नाही कोणती तर ही गो दुधना आहे, ती जी की गोदावरीची आहे, हे लक्षात घ्या.
पुढील प्रश्न आहे, खालील विधानातून अयोग्य विधान ओळखा. खालील विधानातून अयोग्य विधान. वर्धा नदीचा उगम मध्य प्रदेशमधील बैतूल जिल्ह्यात झाला आहे. बरोबर आहे का? पहिलं विधान बरोबर आहे, वर्धा मध्य प्रदेश बैतूल. तापी नदीचा उगम मध्य प्रदेशातील सातपुडा पर्वतातील मुलताई या ठिकाणी झाला आहे. ओके, म्हणजे हे सुद्धा बरोबर आहे. वैनगंगा नदीचा उगम मध्य प्रदेशातील मैकल डोंगररांगात शिवनी जिल्ह्यात झाला आहे, हे सुद्धा बरोबर आहे. मग दिलेल्या घटकामध्ये चुकीचं काय आहे? अयोग्य काहीच नाही, वरीलपैकी कोणतंही नाही. करेक्ट आन्सर लक्षात आहे, वर्धा बैतूल जिल्हा, तापी मुलताई, वैनगंगा शिवनी जिल्हा, हे लक्षात घ्या, महत्वाचा मुद्दा आहे. ओके, आता वैनगंगे नदाच्या नदीच्या महत्वाच्या उपनद्या कोणत्या? कन्हान नदी, पेंच नदी, वाघ बाघ नदी म्हणतो आपण त्याला, अंधारी नदी असेल, गाढवी, सूर ह्या तुम्हाला पाहायला मिळतील. ठीक आहे, पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या नदीला महाराष्ट्राची भाग्यरेषा म्हणून ओळखलं जातं? महाराष्ट्राची भाग्यरेषा म्हणून कोणत्या नदीला ओळखलं जातं? गोदावरी, भीमा, कृष्णा आणि कोयना. कोणतं उत्तर असेल? महाराष्ट्राची भाग्यरेषा कोणत्या नदीला ओळखलं जातं? करेक्ट आन्सर येतं कोयना. कोयना नदीला आपण महाराष्ट्राची भाग्यरेषा, कारण कोयनाचा उगम सह्याद्री पर्वतरांगेमध्ये होतो. सह्याद्री पर्वतरांगेत, सह्याद्री पर्वतरांगेत कुठं? महाबळेश्वर. महाबळेश्वर, कोयना म्हटलं तर महाबळेश्वर. ठीक आहे, एकूण लांबी जर बघायला गेलं तर जवळपास एकशे एकोणीस किलोमीटर, ओके, अप्रॉक्सिमेटली येते. जर कोयना आणि कृष्णा, कोयनेचा कृष्णासोबत कोयना आणि कृष्णा यांचा जो प्रीतिसंगम आहे तो कुठं झालाय? कराडला. कृष्णा कोयना कराड, हे लक्षात असू द्या. कोयना महाराष्ट्रातील महत्त्वाची नदी तर आहे, पण त्या कोयना नदीवरचा जलविद्युत प्रकल्प सुद्धा मोठा आहे. ओके, जवळपास एकोणीसशे वीस मेगावॅट क्षमतेचा जलविद्युत प्रकल्प आहे, की सगळ्यात मोठा जलविद्युत प्रकल्प म्हणून पण याच्याकडे बघितलं जातं. ठीक आहे, पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. गोदावरी नदीने भारताच्या किती टक्के क्षेत्र व्यापले? म्हणजे गोदावरी नदीनं भारताच्या किती टक्के असं विचारले, महाराष्ट्राच्या विचारलंय का? नाही, त्याच्यामुळं करेक्ट आन्सर येणार आहे दहा टक्के. गोदावरी नदीनं भारताच्या किती? दहा. जर तुम्हाला महाराष्ट्राच्या विचारलं असतं, महाराष्ट्राच्या, तर गोदावरी नदीनं महाराष्ट्रातलं जवळपास एकोणपन्नास टक्के म्हणजे एकोणपन्नास पॉईंट पाच टक्के एवढं क्षेत्र व्यापलेलं आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी वार्षिक पर्जन्याचे दिवस सर्वाधिक आहेत? वार्षिक पर्जन्याचे दिवस कोणत्या ठिकाणी सर्वाधिक आहेत? गगनबावडा, अंबोली, महाबळेश्वर, माथेरान, सगळे जवळजवळ वाटत आहेत. जर तुम्ही वार्षिक पर्जन्याचे दिवस काढले, आपण आता एक एक लिहूया. गगनबावडाचं घ्या एकशे एकोणतीस दिवस, अंबोली घ्या एकशे पंचवीस, महाबळेश्वर एकशे एकोणीस. याचा अर्थ उत्तर काय असणार आहे? गगनबावडा. लक्षात आहे? ठीक आहे.
पुढचा प्रश्न आहे, फुलपाखरांचा स्वर्ग असे खालीलपैकी कोणत्या राष्ट्रीय उद्यानाला म्हटले जाते? फुलपाखरांचा स्वर्ग संजय गांधी राष्ट्रीय उद्यान, चांदोली राष्ट्रीय उद्यान, गुगामल राष्ट्रीय उद्यान का पेंच राष्ट्रीय उद्यान? फुलपाखरांचा स्वर्ग कोणत्या राष्ट्रीय उद्यानाला म्हटले जाते? आता याच्यामध्ये तुम्ही थोडासा विचार करा, फुलपाखरांचा स्वर्ग म्हणजे चांदोली राष्ट्रीय उद्यान. आता चांदोली राष्ट्रीय उद्यान हे तुमचं करेक्ट आन्सर आहे. चांदोली राष्ट्रीय उद्यानाला राष्ट्रीय उद्यानाचा दर्जा जो होता तो दोन हजार पाच ला मिळाला. चांदोली राष्ट्रीय उद्यानामध्ये एकूण कोणते जिल्हे येतात? तर तुम्हाला यामध्ये सांगली पाहायला मिळेल, सांगली जिल्हा. सांगलीनंतर तुम्हाला पाहायला मिळेल सातारा जिल्हा, त्यानंतर तुम्हाला पाहायला मिळेल कोल्हापूर जिल्हा, कोल्हापूर जिल्हा, कोल्हापूर जिल्ह्यानंतर तुम्हाला रत्नागिरी जिल्हा, असे सगळे जिल्हे या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतील. म्हणजे फुलपाखरांचा स्वर्ग म्हटलं चांदोली राष्ट्रीय उद्यान, हे इथं लक्षात घ्या. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात नागचंपा, पांढरा सिडार, फणस, कावसी वृक्ष बघा कोणत्या प्रकारच्या अरण्यामध्ये आढळतात? आता महाराष्ट्रात आढळणारी वृक्षांची नावं दिलीत, नागचंपा, पांढरा सिडार, फणस आणि कावसी. उष्णकटिबंधीय सदाहरित अरण्य. आता याचं करेक्ट आन्सर येतं उष्णकटिबंधीय सदाहरित अरण्य. उष्णकटिबंधीय सदाहरित अरण्यामध्ये तुम्हाला नागचंपा, पांढरा सिडार, फणस आणि कावसी हे वृक्ष पाहायला मिळतात. मग आता तुम्हाला इथं दुसरा घटक आहे, मग उष्णकटिबंधीय सदाहरित वन म्हणजे किती सेंटीमीटरपेक्षा जास्त पर्जन्य असलेल्या भागामध्ये पाहायला मिळतील असं विचारलं तर तुमचं उत्तर असलं पाहिजे उष्णकटिबंधीय सदाहरित वन ही दोनशे सेंटीमीटर, लक्षात घ्या दोनशे सेंटीमीटरपेक्षा अधिक पाऊस ज्या ठिकाणी असतो त्या ठिकाणची पाहायला मिळतात. म्हणजे कोकण भाग घ्या, कोकण भागामध्ये सह्याद्रीचा पायथा घ्या, त्या पायथ्याच्या लगत असणार आपलं म्हणजे सिंधुदुर्ग घ्या किंवा सावंतवाडीचा परिसर घ्या, याच्यामध्ये तुम्हाला उष्णकटिबंधीय सदाहरित वनं पाहायला मिळतील. मग उष्णकटिबंधीय सदाहरित वनांची वनांची उंची किती असते? उंची किती असते? तर उंची असते पंचेचाळीस ते साठ मीटर, पंचेचाळीस ते किती असते? साठ मीटर. उष्णकटिबंधीय सदाहरित अरण्याची उंची किती असते? पंचेचाळीस ते साठ मीटर एवढी. या वनातील वृक्षांची पानं रुंद असतात की अरुंद? तर हे असतात पानं जे असतात ना त्यांची रुंद रुंद असतात, म्हणजे वृक्षांची पानं कशी असतात? रुंद असतात, हे लक्षात घ्या. मग आता उष्णकटिबंधीय सदाहरित अरण्य लक्षात आले का तुमच्या, की नागचंपा, पांढरा सिडार, फणस, कावसी हे वृक्ष पाहायला मिळतील. ओके, महत्वाचा मुद्दा. ओके, आणि क्लिअर झालं हे घटक. कोकण भागामध्ये घ्या, सह्याद्री पाय पायथ्याच्या लगत सिंधुदुर्ग सावंतवाडीच्या परिसरामध्ये तुम्हाला हे पाहायला मिळतील. ठीक आहे, आता बाकीच्या अरण्याबद्दल पण बघूया, पण प्रश्नाच्या स्वरूपात बघूया, आणखी आयडिया येईल. ठीक आहे, त्यासाठी पुढचा प्रश्न बघा, आंबोली आणि इगतपुरी, लक्षात घ्या, आंबोली आणि इगतपुरी कोणत्या प्रकारचे अरण्य आढळते? आंबोलीला कोणता किंवा इगतपुरीला? उष्णकटिबंधीय सदाहरित अरण्य म्हणजे आपण आत्ताच बघितलं ना की जो कोकण भागात सह्याद्रीचा पायथा, सिंधुदुर्ग सावंतवाडी परिसर, तसं उष्णकटिबंधीय निमसदाहरित वनारण्य जे आहेत तर ती आंबोली आणि इगतपुरी या भागामध्ये पाहायला मिळतात. आता जसं मगाशी मी म्हटलं की या ठिकाणी उष्णकटिबंधीय सदाहरित अरण्यामध्ये पर्जन्य किती पाहिजे? दोनशे सेंटीमीटरपेक्षा जास्त पर्जन्य पाहिजे. तसं आंबोली इगतपुरी म्हणजे निमसदाहरित अरण्यामध्ये पर्जन्याचं प्रमाण किती असतं? दोनशे सेंटीमीटर जे आहे ना, या दोनशे सेंटीमीटरपेक्षा कमी कमी पर्जन्य असणाऱ्या भागामध्ये तुम्हाला पाहायला मिळतात. आता मगाशी म्हटलं या ठिकाणी असणारे उष्णकटिबंधीय सदाहरित अरण्यामध्ये उंची वृक्षांची किती असते? पंचेचाळीस ते साठ मीटर असते, बरोबर. तसं ह्या निमसदाहरित अरण्यामध्ये जी उंची असते ना साधारणतः तुम्हाला वीस ते तीस मीटर एवढी पाहायला मिळते, वीस ते तीस मीटर एवढी उंची. लक्षात आहे का? मी तुम्हाला दोन घटकाचे फरक सांगतोय, एक म्हणजे पर्जन्याचं प्रमाण, दुसरा म्हणजे उंचीचा घटक. आता सदाहरित अरण्यापेक्षा ही वृक्ष उंचीनं काय असतात? कमीच असतात ना. मग निमसदाहरित अरण्यामध्ये कोणती वनं आढळतात तुम्हाला प्रश्न विचारला. जसं मगाशी आपण बघितलेला टॉपिकमध्ये होतं नागचंपा, पांढरा सिडार, फणस, कावसी ही सदाहरित अरण्यातली वनं वृक्ष होती. तसं मी तुम्हाला विचारलं निमसदाहरित अरण्यामध्ये कोणते वृक्ष आढळतात, तर तुमचं उत्तर असलं पाहिजे रानफणस. रानफणस दिलं निमसदाहरित अरण्यामध्ये आढळणारा वृक्ष आहे. किंवा शिसम घ्या, बिबळा घ्या, हे वृक्ष असतील, कदम घ्या, ओके. ही जी वृक्ष आहेत ना ही तुम्हाला कुठं पाहायला मिळतील तर तुम्हाला हे प्रकार निमसदाहरित अरण्यामध्ये पाहायला मिळतील. मग आता दोन घटक लक्षात आले का? उष्णकटिबंधीय सदाहरित अरण्य, उष्णकटिबंधीय निमसदाहरित अरण्य. मग राहतो शुष्क पानझडी आणि दुसरा घटक, त्याच्याकडे पण आपण जाऊया. पुढचा प्रश्न बघा, उष्णकटिबंधीय शुष्क पानझडी वनात कोणते वृक्ष आढळत नाही? उष्णकटिबंधीय शुष्क पानझडी वनात कोणता? नागचंपा. नागचंपा उष्णकटिबंधीय सदाहरित अरण्यामध्ये आपण अगोदरच बघितले. उष्णकटिबंधीय सदाहरित अरण्य, सदाहरित अरण्य याच्यामध्ये तुम्हाला काय सापडते? नागचंपा, म्हणजे हा उत्तर नाही. पळस, शिसम, खेर हे काय होतात? शुष्क पानझडी वनात आढळतात. तुम्हाला विचारले नाहीत म्हणजे पर्याय क्रमांक एक उत्तर असणार आहे, कारण नागचंपा हे उष्णकटिबंधीय सदाहरित अरण्यामध्ये सापडतं. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणतं अभयारण्य पक्षासाठी प्रसिद्ध नाही ते ओळखा. माळढोक प्रसिद्ध आहे, नांदूर मधमेश्वर जास्त चर्चेत आहे, नायगाव डेफिनेटली, रेहुकोरी. आता रेहुकोरी हे पक्षासाठी आहे का? नाही. रेहुकोरी म्हणजे अहमदनगरमध्ये येतं बघा, अहमदनगरमध्ये कर्जत तालुका, I think Karjat, Karjat तालुक्यामध्ये. काळवीट, काळवीटासाठी हे ओळखू प्रसिद्ध आहे, काळवीट लक्षात घ्या. पक्षासाठी आहे का? नाही, म्हणून पर्याय क्रमांक चार हे तुमचं करेक्ट आन्सर आहे.
पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्राने घोषित केलेला पहिला पर्यटन जिल्हा कोणता? पर्यटन जिल्हा विचारले, सिंधुदुर्ग. औरंगाबाद ही पर्यटन राजधानी आहे. पर्यटन राजधानी कोणती? औरंगाबाद. जिल्हा विचारलं सिंधुदुर्ग. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात मॅंगनीजचे साठे आढळत नाहीत? मॅंगनी म्हणजे साठे म्हटलं, ट्रिक लक्षात ठेवा, मानसीचं बंड, याच्यामध्ये कन्फ्यूज व्हायचंय का? नाही. मानसीचे बंड अशी ट्रिक आहे याची, एवढं लक्षात ठेवलं तर परत कधी चुकत नाही. का सांगतो तुम्हाला, मानसीचे बंड किंवा मानसी मानसी बंड, मानसीचे बंड, मा म्हणजे मॅंगनीज, न म्हणजे नागपूर, सी म्हणजे सिंधुदुर्ग आणि बंड म्हणजे भंडारा. म्हणजे भंडारा, सिंधुदुर्ग, नागपूर हे तीन असे महत्त्वाचे जिल्हे आहेत की ज्या जिल्ह्यामध्ये मॅंगनीजचे साठे तुम्हाला पाहायला मिळतील. याच्यामध्ये यवतमाळ येतं का? नाही, हे लक्षात घ्या. मग सिंधुदुर्गमधला कोणता भाग येतो? सिंधुदुर्गमध्ये तुम्ही जर गेला तर सिंधुदुर्गमधला सावंतवाडीचा भाग आहे, सावंतवाडी, किंवा तुम्ही वेंगुर्ल्याला गेला, वेंगुर्ला या ठिकाणी तुम्हाला मॅंगनीज पाहायला मिळेल. नागपूरचा जर विचार केला तर रामटेक सावनेर हा पट्टा जो आहे, रामटेक सावनेर, सावनेर रामटेकचा जो पट्टा आहे ना, या पट्ट्यामध्ये तुम्हाला काय होतं पाहायला मिळेल. भंडाराचा विचार केला तर तुमसर तालुका येतो. भंडारामधला कोणता तालुका आहे? तुमसर तालुका, की तुम्हाला त्या ठिकाणी डोंगरी बुद्रुक, कुरमुडा किंवा सीतासावंगी हे महत्त्वाचे ठिकाणी येतात, लक्षात राहू द्या. डोंगरी बुद्रुक, कुरमुडा, सीतासावंगी मॅंगनीज पाहायला मिळतं. तुम्हाला असं विचारलं महाराष्ट्रात मॅंगनीजचा साठापैकी एकूण किती टक्के साठा आहे? चाळीस टक्के. ओके, फेरोमॅंगनीज सापडतं, म्हणजे जो नागपूरचा भंडाराचा भाग आहे ना, तो फेरोमॅंगनीज. I hope हा घटक क्लिअर झाला असेल. ठीक आहे, पुढचा प्रश्न आहे, खालील विधानातून योग्य विधाने निवडा म्हटले. भारतातील एकूण साठ्यापैकी क्रोमाइट खनिजाचे दहा टक्के साठे महाराष्ट्रात आहेत, बरोबर आहे. भंडारा जिल्ह्यातल्या मौनी येथे क्रोमाइट खनिजाचे उत्पादन घेतले जाते, बरोबर आहे. याचा अर्थ दोन्ही विधानं बरोबर आहेत, म्हणजे भंडारा, गोंदिया, सिंधुदुर्ग, रत्नागिरीचा थोडासा भाग पाहायला मिळतो. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणतं विधान चुकीचे आहे ते ओळखा. लोह खनिजाचे वीस टक्के साठे महाराष्ट्रात सापडतात, बरोबर आहे. मॅंगनीजचे चाळीस टक्के आपण आताच बघितलं. बॉक्साईटचे एकवीस टक्के उत्पादन महाराष्ट्रात होतं, हे सुद्धा बरोबर आहे. वरीलपैकी कोणतंही नाही, चुकीचं कोणतंही नाही, सगळेच्या सगळे बरोबर आहेत. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्राच्या लोकसंख्येची घनता सन एकोणीसशे साठ एकसष्ट मध्ये किती होती? दोनशे एकोणतीस, तीनशे एकोणचाळीस, तीनशे दहा वरीलपैकी कोणतेही नाही. तुम्हाला आता एवढं जर माहित आहे का, दोन हजार एकचा विचार करा महाराष्ट्राचा आणि दोन हजार अकराचा विचार करा, कंपेअर करत चला, आयोग याच्यामध्ये विचारतो. दोन हजार एकची किती होती लोकसंख्या घनता? तीनशे पंधरा होती. आणि दोन हजार अकराला किती होती? तीनशे पासष्ट होती. म्हणजे एक ते अकरामध्ये किती वाढले? पन्नास न वाढले. म्हणजे एक तीनशे पंधरापेक्षा कमी असायला पाहिजे. पण एकोणीसशे साठ एकसष्टला दोन हजार एक, म्हणजे हा ऑप्शन एलिमेंट होतोय, हा ऑप्शन एलिमेंट होतोय. म्हणजे तुमचं उत्तर कशामध्ये जातं? पर्याय क्रमांक एक तर दोनशे एकोणतीस किंवा एकोणपैकी कोणतंही नाही. तुम्हाला काय करायचं लागतं तर तुम्हाला घनता करा, साक्षरता करा किंवा इतर मुद्दे जेव्हा करताना तर अभ्यास करताना कुठला फोकस करायचा, ज्यावेळी महाराष्ट्राची निर्मिती झाली तो आकडा लक्षात घ्यायचा, म्हणजे साठ एकसष्टला महाराष्ट्र राज्य नवीन निर्माण झालं, दोन हजार एक आणि दोन हजार अकरा. साठ एकसष्टला किती होती तर एकदम कमी होती लोकसंख्येची घनता, एकशे एकोणतीस होती. त्यामुळे दोनशे एकोणतीस सुद्धा असणार नाही, याचा अर्थ वरीलपैकी कोणतेही नाही. म्हणजे साठ एकसष्टला महाराष्ट्राची लोकसंख्येची घनता किती होती, एकशे एकोणतीस. आता थोडंसं आपण वेगळं जाऊया. तुम्हाला मी असं विचारलं, भारताची दोन हजार अकरामध्ये लोकसंख्या घनता किती होती? भारताची दोन हजार अकरामध्ये लोकसंख्या घनता बरोबर आहे का बघा, तीनशे ब्याऐंशी होती. अं, सर्वाधिक राज्यांचा विचार केला तर बिहार राज्यामध्ये पाहायला मिळतं. बिहार राज्यामध्ये राज्यांचा विचार, युनियन टेरिटरी नाही, अकराशे सहा. सर्वात कमी अरुणाचल प्रदेश, अरुणाचल अरुणाचल प्रदेश फक्त सतरा, बरोबर आहे, ठीक आहे. म्हणजे तुम्हाला असं विचारलं तर उत्तर देता यायला हवं. पुढचा प्रश्न आहे, झिरो टू सहा वयोगटातील महाराष्ट्रातील स्त्री पुरुष प्रमाण दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार किती होतं? झिरो टू सहा वयोगट आणि स्त्री पुरुष प्रमाण विचारले, उत्तर असणार आहे आठशे चौऱ्याण्णव, उत्तर असणार आहे. सर्वात कमी कुठं होतं? बीडमध्ये होतं, आठशे सात, लक्षात आहे का? त्यानंतर मुंबई शहर अठरा आठशे बत्तीस होतं, जळगावला आठशे बेचाळीस आहे. यामध्ये सर्वाधिक झिरो टू सहा वयोगटातील स्त्री पुरुष प्रमाण कुठं होतं तर ते होतं गडचिरोलीला, नऊशे एकसष्ट, I think yes, नऊशे एकसष्ट गडचिरोली. झिरो टू सहाचं बघतोय म्हणजे ह्या घटक लक्षात घ्या. पुढचा प्रश्न आहे कन्फ्यूज करणारा. दोन विधानं दिलीत, म्हटले कोणतं विधान योग्य आहे? पातूर तालुका जालना जिल्ह्यामध्ये आहे, परतूर तालुका अकोला जिल्ह्यामध्ये, बरोबर की चूक? लक्षात आहे का? पातूर परतूर किती जवळची नाव वाटतात, दोन्ही विधानं चूक आहेत कारण इंटरचेंज झाले. जालन्याच्या ठिकाणी अकोला आणि अकोल्याच्या ठिकाणी जालना, कारण परतूर हा कुठं येतो? जालन्यामध्ये येतो. परतूर कुठे येतो? जालना. आणि पातूरचा विचार केला अकोला, अकोला, म्हणून दोन्ही विधानं काय आहेत? चूक आहेत. ठीक आहे. पुढचा प्रश्न आहे, भोकर तालुका नांदेड जिल्ह्यामध्ये आहे, भोकरदन तालुका जालना जिल्ह्यामध्ये, नावं सारखी दिसतात, बरोबर आहे का? येस, दोन्ही विधानं बरोबर आहे. भोकर नांदेड, भोकरदन जालना, भोकर नांदेड, भोकरदन जालना. पुढचा प्रश्न आहे, चिकोडी डोंगररांग कोणत्या जिल्ह्यामध्ये पाहायला मिळते? चिकोडी अमरावती, गडचिरोली, कोल्हापूर आणि चंद्रपूर. अमरावतीमध्ये आहे ती चिकोडी नाही, त्याला चिरोडी म्हणतो, चिरोडी डोंगररांग, त्याच्यामुळं हे उत्तर येणार आहे का? नाही. गडचिरोलीमध्ये चिरोली रांग आहे, चिरोली, चिकोडी म्हणतोय ना, ड ड आहे इथं, याचा अर्थ हे पण नाही. कोल्हापूरमध्ये चिकोडी, चंद्रपूरमध्ये चांदूरगड डोंगररांग पाहायला मिळते, चांदूरगड म्हणजे चिरोडी अमरावती, चिरोली गडचिरोली, चिकोडी कोल्हापूर. ठीक आहे, दिलेल्या ऑप्शन पैकी.
पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये दैनिक तापमान कक्षा सर्वाधिक आढळते? कोल्हापूर, पुणे, नागपूर, अमरावती. दैनिक तापमान कक्षा म्हणजे काय? दिवसाचं तापमान आणि रात्रीचं तापमान याच्यामध्ये जो डिफरन्स आहे तो सर्वाधिक कुठं असतो त्याच्यावरनं केलं जातं. तर ह्याचं करेक्ट आन्सर लक्षात ठेवा, नागपूर दैनिक तापमान कक्षा सर्वाधिक असते, कारण नागपूरमध्ये दिवसाचं तापमान जवळपास फोर्टी एट डिग्रीपर्यंत जातं सेल्सिअसपर्यंत आणि रात्रीचं एकोणीसच्या आसपास, एकोणीस डिग्री सेल्सिअस, म्हणजे याच्यामध्ये दैनिक तापमान कक्षा येते एकोणतीस डिग्री सेल्सिअस. लक्षात येते? अठ्ठेचाळीस वजा एकोणीस किती येतं? एकोणतीस येतं, बरोबर आहे? ठीक आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रात चुनखडीचे साठे मुख्यतः खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आढळत नाहीत? चुनखडी, चुनखडी म्हटलं यवतमाळ, नागपूर, चंद्रपूर बघायला मिळते. अमरावतीमध्ये मुख्यतः पाहायला मिळत नाही. ऑप्शन पैकी बघा ना, यवतमाळमध्ये आहे मोठ्या प्रमाणात, कारण यवतमाळमधला वणी, राजूर, केळा, केळापूर, रा चंद्रपूरमध्ये बघायला गेलं तर राजुरा, नांदगाव याच्यामध्ये पाहायला मिळतं, वडोदा, नागपूर, रामटेक, सावनेर पट्टा, गडचिरोलीमध्ये पण पाहायला मिळतं. म्हणजे मोठ्या प्रमाणात जर विचारलं तर यवतमाळ जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात चुनखडीचे साठे यवतमाळमध्ये पाहायला मिळतात, अमरावतीमध्ये त्याप्रमाणे पाहायला मिळत नाही. म्हणजे हे ऑप्शन एलिमिनेट करायचं झालं तर तुम्ही अशा पद्धतीनं करू शकता. महाराष्ट्रात चुनखडीचे एकूण किती साठे आहेत? साठ्यांचा विचार केला तर जवळपास नऊ टक्के साठे आहेत, उत्पादन मात्र दोन टक्केच होते. चुनखडीचे साठे जरी जास्त असले तर उत्पादन त्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रात होत नाही. ठीक आहे. पुढचा प्रश्न आहे, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार अनुसूचित जातीची लोकसंख्या महाराष्ट्रात खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात सर्वाधिक बघायला मिळते? अनुसूचित जातीची लोकसंख्या विचारले एस सीची पुण्यामध्ये बघायला मिळते, पुण्यामध्ये, कारण दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार अनुसूचित जातीचं महाराष्ट्रातलं प्रमाण किती आहे? अकरा पॉईंट आठ टक्के आहे. आणि पुण्यामध्ये सर्वात सर्वात कमी कुठं बघायला मिळेल? हे तुम्हाला सर्वात जास्त होतं ना, जास्त विचारलं तर पुण्यामध्ये. अनुसूचित जाती म्हणतोय, जमाती म्हणत नाही. जाती म्हटलं की तुमचं उत्तर काय असलं पाहिजे? नंदुरबार. नंदुरबारमध्ये सगळ्यात कमी लोकसंख्या अनुसूचित जातीची बघायला मिळते. टक्केवारीचा विचार करा, ही लोकसंख्या बघतोय, टक्केवारीनुसार जर बघितलं अकोला जिल्ह्यामध्ये टक्केवारी जास्त आहे आणि सर्वात कमी नंदुरबारमध्येच आहे, हे लक्षात घ्या. ठीक आहे. पुढचा प्रश्न आहे, वारली अनुसूचित जमाती कोणत्या जिल्ह्यामध्ये येते? वारली म्हणजे ठाणे, डोळे झाकून पालघर ठाणे, कारण अमरावतीचा विचार केला तर कोरकू एक वेगळी जमात आहे, नंदुरबारचा विचार केला तर भिल्ल जमात आहे, त्यामुळे वारली ठाणे, नागपूर, पालघर. ठीक आहे. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणते जिल्हे त्यांच्या द्राक्ष उत्पादनाकरता प्रसिद्ध आहेत? द्राक्षासाठी कुठला आहे? सांगली नाशिक, सातारा नाशिक, पुणे नाशिक का धुळे नाशिक? सांगली नाशिक. सांगली आणि नाशिक द्राक्ष उत्पादनामध्ये अव्वल आहे आणि द्राक्ष उत्पादनामध्ये महाराष्ट्राच ॲक्च्युली अव्वल आहे, देशामध्ये येतं. द्राक्ष उत्पादन चांगल्या प्रमाणात महाराष्ट्रात पाहायला मिळतं. ठीक आहे.
पुढचा प्रश्न आहे तो म्हणजे काजळी नदीवर खालीलपैकी कोणती खाडी पाहायला मिळते? आता इथं तुम्हाला काजवी दिले का काजळी दिले, लक्षात घ्या. काजळी भाट्टे, भाट्याची खाडी म्हणजे काजळी, काजळी, काजळी. जैतापूरची खाडी काजवी, काजळी आणि काजवी यामध्ये पण फरक आहे. काजवी नदी जैतापूरची खाडी, भाट्याची खाडी काजळी नदी, विजयदुर्गची खाडी सुख नदी, सुख नदी, सुख नदी, ठीक आहे. आणि जयगडची खाडी शास्त्री नदी. कोणती नदी? शास्त्री नदी. म्हणजे पॉईंट दिसायला सिंपल दिसतात, म्हणजे ह्या सेशनमधून पॉईंट जरी तुम्हाला दिसायला सिंपल वाटत असले तर तुम्हाला कन्फ्यूज करणारे जास्त घटक आहे. तर या घटकाला तुम्ही थोडंसं फोकस करा, तालुके असतील किंवा पॉईंट असतील, मुद्दा असतील, ठीक आहे. दुसरं म्हणजे तुम्ही जर माझ्या टेलिग्राम चॅनलला जॉईन केलं नसेल तर नक्की जॉईन व्हा. M P S C tricks या नावानं आपला टेलिग्राम चॅनल आहे. अजूनही तुम्ही यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रांना शेअर करा. I hope हे लेक्चर तुम्हाला आवडलं असेल. Okay, thank you.